माहेरचा उंबरठा ओलांडून मुलगी गेली सासरी, सासर हेच तुझे माहेर, सुख लाभो संसारी. लग्नानंतर सासरी निघालेल्या मुलीला आई वडिलांसह सर्वजण आनंदी आणि वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद देत असतात. आपल्या मुलीला आनंदी ठेवणारा नवरा आणि सासर मिळावं अशी प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. सासरी निघत असताना सासरी गेल्यावर सुखाने राहा, आनंदी राहा असे आईवडील आशीर्वाद देत असतात. प्रत्येक आईवडील आपल्या ऐपतीप्रमाणे लग्नात मुलीला भेटवस्तू देत असतात. लग्नात मुलीला संसारासह रुखवत म्हणून काही वस्तू देण्याची पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ती पद्धत आज देखील पाहायला मिळते. परंतु मुलगी सासरी निघालेली असताना किंवा कोणत्या वस्तू आपण दिल्या पाहिजे किंवा कोणत्या वस्तू दिल्या गेल्या नाही पाहिजे, तर हे सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लग्नानंतर मुलीचे विसाव्याचे, सुखाचे, आनंदाचे आणि आठवणीचे ठिकाण म्हणजे माहेर. आणि 4 दिवस जरी मुलगी विसाव्यासाठी आलेली असली तरीही आई वडील किंवा मुलगी माहेरी जाताना कधीच रिकाम्या हाताने जात नाही. तिच्यासोबत काही ना काही शिदोरी तरी तिला दिलीच जाते. तर त्यामुळे त्या मुलगी सासरी जात असताना मुलीसोबत आईवडिलांनी कधीच तिला लोणचे देऊ नये. सासरी जात असलेल्या मुलीला लोणचे कधीही दिले जात नाही किंवा लोणचे कधीही देऊ नये. याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम होतो आणि नातेसंबंध देखील बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्याने ती भेट म्हणून देणं योग्य नाही आणि लोणच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मिठाचा देखील वापर केला जातो आणि मीठ हे माता लक्ष्मी आणि सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर त्यामुळे मुलीला लोणचे दिल्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी आपण देत आहोत किंवा मुलीला लोणचे दिल्यानंतर आईवडिलांच्या घरात देखील काही ना काही अडचणी येत असतात. तर त्यामुळे मुलीला लोणचे देणं हे योग्य नाही. आणि जरी तुम्हाला लोणचे द्यायचे असेल तर लग्नानंतर कधी आई तिच्या घरी गेली तर तुम्ही नक्कीच तिच्या घरी लोणचे बनवू शकतात. किंवा हल्ली मुलींना लोणचे, पापड अशा गोष्टी बनवता येत नाही किंवा बनवणं शक्य होत नाही. तर त्यामुळे जर तुम्हाला आपल्या आईकडून लोणचे घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच पैसे देऊन लोणचे बनवून घेऊ शकतात. आपल्या मुलीच्या संसारात कायम गोडवा राहावा यासाठी मुलगी सासरी जात असताना नक्कीच तिच्या शिदोरीमध्ये तुम्ही गोड पदार्थांचा समावेश करू शकतात. तिच्यासोबत तुम्ही गोड पदार्थ देऊ शकतात, जसं की मिठाई असेल, लाडू, करंजी किंवा मुलीच्या आवडीचे काही गोड पदार्थ असतील तर ते नक्कीच तुम्ही तिच्यासोबत देऊ शकतात. त्यानंतर मुलीने सासरी जात असताना आईकडून किंवा माहेरहून झाडू कधीच घेऊन जाऊ नये किंवा मुलीला झाडू कधीच देऊ नये. तर झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करत असते. माता लक्ष्मीचा वास झाडूमध्ये असतो असं मानलं जातं, कारण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची आवर्जून पूजा करत असतो. झाडू आणून आपण माता लक्ष्मीचे आगमन करत असतो, माता लक्ष्मीचे स्वागत करत असतो. तर त्यामुळे मुलीला सासरी पाठवत असताना झाडू कधीच देऊ नये. असे मानले जाते की जर तुम्ही मुलीला सासरी झाडू देऊन पाठवलं तर तिचा आनंद हिरावून घेतला जातो. एक प्रकारे आपण आपल्या घरातील लक्ष्मी म्हणजे तिच्यासोबत पाठवत असतो आणि मुलीच्या आईवडिलांच्या घरात देखील काही ना काही अडचण येऊ शकते. तर त्यामुळे मुलीचा संसार देखील कधी सुखी राहत नाही आणि तिचे जीवन दुःखाने भरलेले असते असे मानले जाते. तर त्यामुळे झाडू ही वस्तू कधीच मुलीला सासरी पाठवत असताना द्यायची नाही. नंतर मुलीला रुखवतामध्ये किंवा मुलगी सासरी जात असताना काही ना काही भांडे तिला दिले जाते. जसं की मसाल्याचा डब्बा असेल किंवा बऱ्याच जणांमध्ये वाटी, चमचा असे बरेच संसाराचा सामान दिला जातो. पण त्या भांड्यांमध्ये सुई किंवा टोकदार वस्तू अजिबातही देऊ नये. मग सुई, चाकू, त्यामध्ये कात्री असेल, अशा टोकदार ज्या वस्तू असतात तर त्या वस्तूंचा अजिबात समावेश करायचा नाही किंवा त्या वस्तू अजिबातही मुलीला द्यायच्या नाही. कारण मुलीला ते निरोप देत असताना अशा गोष्टी दिल्याने तिच्या नात्यामध्ये गोडवा येण्याऐवजी कटुता येते असे म्हणतात आणि त्यामुळे या गोष्टी देणे नक्कीच टाळावे. त्याचबरोबर मुलगी सासरी निघालेली असताना तिला पिठाची चाळणी देखील कधीच देऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करत असते तेव्हा त्यामध्ये 13 गोष्टींचा समावेश असतो आणि चाळणी देखील त्यामध्ये असते. मात्र चाळणी भेट देणे योग्य मानले जात नाही. सासरी निघालेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने सुखी जीवनात अडचणी येऊ लागतात असे मानले जाते. तर त्यामुळे चाळणी ही वस्तू देखील देणे योग्य नाही. तर अशा काही वस्तू आहेत ज्या मुलीने सासरी जाताना चुकूनही घेऊन जाऊ नये किंवा आईवडिलांनी देखील मुलगी सासरी जात असताना चुकूनही मुलीला या वस्तू देऊ नये. तर असा होता आजचा व्हिडिओ. कशी वाटली आजची माहिती नक्कीच comment करून तुम्ही सांगू शकतात आणि व्हिडिओ कसा वाटला मला comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.